सुस्वागतम सुस्वागतम. अंगणवाडी बीट विखरण प्रकल्प शिरपूरतर्फे आपले सहर्ष स्वागत आहे. ताई वाघ यांनी 1975 साली अंगणवाडीची सुरुवात केली. अंगणवाडीत सहा सेवांचा समावेश करण्यात आला व आता काळानुसार बदललेल्या सेवांचा समावेश गाण्याच्या स्वरूपात तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहोत.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा. करू साजरा पोषण अभियान, करू साजरा पोषण अभियान. कुपोषणाचे होई निर्मूलन, कुपोषणाचे होई निर्मूलन. सुपोषण देई किशोरीस साथ, सुपोषण देई किशोरीस साथ. बालविवाहावर करी देशमात, बालविवाहावर करी देशमात. करू मातांना समुपदेशन, करू मातांना समुपदेशन. होई अर्भक मृत्युदर शून्य, होई अर्भक मृत्युदर शून्य. करू साजरा पोषण अभियान, करू साजरा पोषण अभियान. कुपोषणाचे होई निर्मूलन, कुपोषणाचे होई निर्मूलन. स्तनदा माता करी योग्य स्तनपान, स्तनदा माता करी योग्य स्तनपान. बाळ होईल सुदृढ सक्षम, बाळ होईल सुदृढ सक्षम. सकस आहारात लोह आयोडीन, सकस आहारात लोह आयोडीन. ॲनिमियाचे होई निर्मूलन, ॲनिमियाचे होई निर्मूलन. करू साजरा पोषण अभियान, करू साजरा पोषण अभियान. कुपोषणाचे होई निर्मूलन, कुपोषणाचे होई निर्मूलन. इंद्रधनुष्य अभियान छान, इंद्रधनुष्य अभियान छान. आजारापासून देई संरक्षण, आजारापासून देई संरक्षण. ठेवू बाळाच्या वाढीचा आलेख, ठेवू बाळाच्या वाढीचा आलेख. घेऊ नियमित उंची वजन, घेऊ नियमित उंची वजन. करू साजरा पोषण अभियान, करू साजरा पोषण अभियान. कुपोषणाचे होई निर्मूलन, कुपोषणाचे होई निर्मूलन. पूर्व प्राथमिक देऊया शिक्षण, पूर्व प्राथमिक देऊया शिक्षण. करू बाळांचा विकास संपूर्ण, करू बाळांचा विकास संपूर्ण. लावू बाळांना स्वच्छतेचा छंद, लावू बाळांना स्वच्छतेचा छंद. आजारांचे दार होई पूर्ण बंद, आजारांचे दार होई पूर्ण बंद. करू साजरा पोषण अभियान, करू साजरा पोषण अभियान. कुपोषणाचे होई निर्मूलन, कुपोषणाचे होई निर्मूलन. करू निर्माण किचन गार्डन, करू निर्माण किचन गार्डन. भाजीपाल्याला आहारात स्थान, भाजीपाल्याला आहारात स्थान. करू साजरा पोषण अभियान, करू साजरा पोषण अभियान. कुपोषणाचे होई निर्मूलन, कुपोषणाचे होई निर्मूलन.